डिसिजन्स टुडेचा नमस्कार. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून ने निवृत्तीवेतनधारक किंवा सदस्यांना उच्च pension पर्यायांसाठी अर्ज सादर करण्याची ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सुरुवातीला सव्वीस दोन दोन शून्य दोन तीन रोजी तीन पाच दोन हजार तेवीसच्या अंतिम मुदतीसह लॉन्च करण्यात आला. सबमिशन कालावधी अनेक वेळा वाढविण्यात आला. अखेरीस अकरा सात दोन शून्य दोन तीन रोजी संपला, ज्या दरम्यान सतरा पूर्णांक चार नऊ लाख अर्ज प्राप्त झाले. नियोक्त्यांना वेतन तपशील अपलोड करण्यासाठी अनेक विस्तार देखील देण्यात आले होते. आता अंतिम मुदत एकतीस शून्य एक दोन हजार पंचवीस पर्यंत वाढविण्यात आली आहे. नियोक्त्यांनी पंधरा शून्य एक दोन हजार पंचवीस पर्यंत चार पूर्णांक सहा सहा लाखांहून अधिक प्रकरणांमध्ये स्पष्टीकरणासाठीच्या विनंत्यांना देखील प्रतिसाद देणे आवश्यक आहे. DECISIONS TODAY पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.